पाऊण वाटी घी घेऊन मी फेटत आहे. पाऊण वाटी घी घेऊन मी फेटत आहे आणि पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. साखर बारीक केलेली आहे वेलची घालून आहे. हे बघा, फेटून तुपाचा कलर हलका झाला आहे. वाटलेली साखर तुपामध्ये घालून घ्यायची आहे आणि तीही फेटायची आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चम्मच रवा आणि एक चम्मच बेसन मिक्स करून चाळून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये जेवढे आपण तूप घेतले आहे, पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे, तर मग आता आपण एक वाटी पीठ घ्यायचं आहे आणि पिठामध्येच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा, बेकिंग पावडर 1 चम्मच आणि बेकिंग सोडा अर्धा चम्मच टाकायचे आहे आणि चाळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून झालं आहे आणि आपल्याला आवडीचे ड्रायफ्रूट्स त्यात टाकायचे आहे. मी टाकले बदाम आणि पिस्ता कापून टाकला आहे, कापून घेतला आहे. एअर फ्रायरला मी 10 मिनटं प्रीहीट करते आहे. बेकिंगसाठी मी ठेवत आहे. एअर फ्रायर 10 मिनटं मी प्रीहीट करून ठेवला आहे. आता बेकिंग मोडमध्ये 180 डिग्रीला मी 10 ते 12 मिनटं ठेवत आहे. आपले गरमागरम नानखटाई पिठाच्या तयार आहेत, पौष्टिक नानखटाई.